तिकडे लांबपर्यंत तुमका झूम करून दाखवते, दिसतात का बघा. हे बघा, इकडे सगळी जत्रा भरलेली आहे असं kayak ची. kayak चा ट्रॅफिक जाम झालेला आहे बघा, इतकी गर्दी असं आज. पूर्ण फॅमिली असतात तर तुम्ही मोठ्या बोटनी सुद्धा इकडे एकत्र फिरू शकतात. हे काहीतरी नवीन असा बॉल. काय म्हणतं, पर्यटक असत
बरा. होय, खूप असत ना.
खूप असत.
रविवार शनिवार खूप असत.
कसा अनुभव होतो?
जबरदस्त.
मस्त वाटलं आहे. सर्वांनी एकदा तरी येऊन इकडे ग्राउंड मारून चांगली मज्जा करून जावया.
काकी, नाव काय तुमचा? का दोघांनी सांगा, कोणीही सांगला तरी चालेल.
तुझा सांग ना.
नाव सांगा वरतून भांडण घालचे.
आज रविवार असल्यामुळे भरपूर क्राऊड होता.
शिर्डी श्रीरामपूर. ते कसा वाटला कायाकिंग?
एकदमच मस्त मस्त वाटलं. खूपच रमणीय वातावरण आहे इथं.
चाप्यात अडकलात काय? तो अडकासाठीच बनवला, वेगळा अनुभव. आयुष्यात अडक अडकलो कधी तर कसं बाहेर पडावं ह्या कळा ना त्याच्या आधी.
सुंदर.
कुठं येला तुम्ही? छोटी मुलगी बघा किती मजा करता आधी. आणि ह्या आनंदासाठीच आपण आपले जे घरातलं पुरुष असतात किंवा जे वडील असतात ते मुलांच्या आनंदासाठी, आपल्या फॅमिलीच्या आनंदासाठीच सगळा करत असतात. आधार झाला.
मासेमारी काही लोकांनी बंद केली आणि काही लोकांनी हे चालू केली.
काय कायाकिंगमुळे मासेमारी बंद केली आता. तो परत येतात ना, रेकमेंड करशात ना मित्रांका, नातेवाईकांका?
हो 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 एकदम फर्स्ट क्लास.
एकदम मजा येईल. ओके. कायाकिंगमुळे हयसर काया पालट झालेला असं पूर्णपणे. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, सगळ्यांका दाखवा आपल्या सिंधुदुर्गात, आपल्या कोकणात किती भारी स्पॉट असत हे दाखवून द्या सगळ्यांका. नमस्कार मंडळी, सुपर समीर या चॅनलवर तुमचं स्वागत असं सगळ्यांचा. आणि मी आज इला असं आहे खवण्याक. आणि खवण्याक तुम्ही बघशात तर अक्षरशः ह्यो समुद्र किनारो फुलना म्हणजे काय असता माणसांच्या गर्दीन, तसो ह्यो माणसांच्या गर्दीन फुललेलो असा बघा. प्रचंड तुफान प्रतिसाद असा लोकांचो कायाकिंगसाठी. आणि तुम्ही बघू शकतात कशा प्रकारची गर्दी असा खवणे कायाकिंग. आपल्या खवण्यामधील युवकांका, इथल्या भूमिपुत्रांका एक वेगळी नवसंजीवनी देणारो असो ह्यो उद्योग म्हणा किंवा व्यवसाय असा कायाकिंगचो अतिशय जबरदस्त अशा प्रमाणात हे कायाकिंग सुरू असा. आज रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे भरपूर पर्यटक हे कायाकिंगची मजा घेतात. अगदी फॅमिलीच्या फॅमिली, फ्रेंडशिप, मित्र सगळे या कायाकिंगची मजा घेतात आणि आपल्या आयुष्याचे सुखाचे आनंदाचे क्षण घालवतात इकडे बघा, आपण बघू शकतात. इकडून पर्यटक लांबसून इलेले असत, आपण त्यांच्याशी बोलूया.
देवा कोकण आपलाच असा.
तुम्ही खैले असात?
खवण्यामध्ये बेस्ट कुडाळ बाजारपेठ.
कुडाळ बाजारपेठ.
हो.
ओके, म्हणजे काय लांबचे नाही, जवळचेच असतात.
नाही नाही, पण ही मजा वेगळी, ही ही मजा वेगळी.
हो, कसा वाटला खवण्याचो किनारा बघून तुमका कसा वाटला?
एक नंबर, एक नंबर.
काय कायाकिंग केलात काय?
बेस्ट. हो हो, जबरदस्त, सुंदर, छान.
कसा अनुभव होतो? जबरदस्त. म्हणजे तुम्ही कोण तुमच्या तिकडचे जे असतील मित्र परिवार त्यांना शंभर टक्के सांगतालात.
आम्ही हो हो, सगळ्यांका सगळ्यांका विषयच नाही. आमचे असतच आता जवळपास बारा पंधरा सगळ्यांनी लोकांनी येऊ होई आणि कोकणात रोजगार निर्माण होऊ गयो.
निश्चित. तर ह्यो लोकांचा अनुभव असा आणि निश्चित निश्चित.
पर्यटनाच्या दृष्टीनंच रोजगार येऊ शकता. सगळ्यांका best of luck.
Thank you, thank you. तर हे आमचे पर्यटक होते, कुडाळमधलेच असं, जास्त लांबचे नाहीत. ते सांगत होते की एकदम अप्रतिम, एक नंबर बेस्ट होता म्हणतात त्यांचा अनुभव. आणि आपण बरेच नाही का अजून पण बरेच आपले ह्या असत पर्यटक, त्यांका विचारूया त्यांचा अनुभव कसो आणि कसा वाटला त्यांका. चला जाऊया.
हे आपली पर्यटकांची कायाकिंगची दुकानं आहेत, त्यांची टेंट आहेत छोटे छोटे. अरे जोर आमा, त्यांचा स्वतःचा kayak असा. कसा वाटतं रे आज गर्दी, पर्यटक भरपूर इले आहेत,
आज अ, शनिवार रविवार, आज रविवार असल्यामुळे भरपूर क्राऊड होता. उद्या पण कदाचित सुट्टी असल्यामुळे असू शकतो क्राऊड.
हैराण झालात? माशाची वाट बघता की काय? <laughs> मासे नाही होचे, काढून राहा बरा काहीतरी घेऊन जा.
तिकडे मी
Housefull, Khavane kayaking housefull. हळद माणसं खूप दिसत. जोर आमा,
हो, जोर नाही.
जोर नाही, सगळे सांगतो जोर आणि जोर नाही कसं. इकडून बघलात तर बघा लांब तक तिकडे पर्यंत हे कायाकिंगची बोटी असत किंवा kayak असत. हे बघा तिकडे लांब पर्यंत तुमका झूम करून दाखवते, दिसतात का बघा. हे बघा इकडे सगळी जत्रा भरलेली आहे असं कायाकची. कायाकचा ट्रॅफिक जाम झालेला आहे बघा, इतकी गर्दी असं आज. किनारो फुललेलो असा पर्यटकांनी. काहीतरी नवीन असा बॉल, मोठी बोट, पूर्ण फॅमिली असतात तर तुम्ही मोठ्या बोटनी सुद्धा इकडे एकत्र फिरू शकतात, त्याची सुद्धा व्यवस्था असं. सुंदर नजारो हा बघा, अप्रतिम, एकदम मनात भरून ठेवू सारखं. नारळाची झाडा उंच उंच, शांत पाणी, सूर्यास्त.
कुठून आला बाबा?
आम्ही पुणे अ, याच्यावरून, मुंबईवरून.
मुंबईवरून. खास आज पहिल्यांदाच येलात की आधी येलात इकडे? फर्स्ट टाइम आला. कसा आहे अनुभव?
नाही, अजून केलेलं नाही.
इकडे आलात आता, जस्ट आलात.
हा, जस्ट.
Okay, enjoy. हे बघा, पर्यटक सगळे आता येत आहेत. संध्याकाळची वेळ आहे, उशीर आहे आणि या संध्याकाळच्या वेळेत कायाकिंग करण्याची एक वेगळीच मजा असते आणि वेगळा एक नजारा असतो या ठिकाणी आणि तो अनुभवण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी येत आहेत. मुंबई, पुणे, गोवा अशा विविध मोठ्या शहरातून पर्यटक इथे येत आहेत आणि या खवणे कायाकिंगची मजा घेण्यासाठी, या खवणे किनाऱ्याची मजा घेण्यासाठी. किनारा सुद्धा अगदी एकदम सुंदर आहे, मनमोहक आहे. इथे तुम्ही आलात तर तुम्हाला इथून जावं असं वाटणार नाही, एवढा सुंदर किनारा सुद्धा आहे. आणि त्यात या कायाकिंगने अजून चार चांद लावलेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही या खवणे समुद्र किनाऱ्याला. तिथल्या युवकांना एक रोजगार भेटलेला आहे या कायाकिंगमुळे आणि आपण बघताय कशा प्रकारे सर्व इथले युवक स्थानिक अगदी मन लावून तल्लीन होऊन काम करतायत आपलं आणि सेवा करतायत या पर्यटकांची. तर खूप सुंदर अशा प्रकारचं हे कायाकिंगची सफारी आहे, हा खवणे किनारा आहे, इथला अनुभव आहे. तुम्ही सुद्धा अवश्य या खवणे किनाऱ्याला भेट द्या, या कायाकिंगचा आनंद घ्या आणि एक वेगळा अनुभव करा. कारण आयुष्य जे आहे हे असे वेगळे अनुभव करण्यातच जगलं पाहिजे, त्यातच खरी मजा आहे. आणि हे जर अनुभव तुम्ही घेतला तर तुमच्या समोर तुमच्यासाठी बऱ्याचशा आठवणी राहतात तुमच्यासोबत आयुष्य पुढचं जगण्यासाठी. तर असे आयुष्य पुढचं जगण्यासाठी आठवणी निर्माण केले पाहिजेत आणि त्यासाठी असं फिरलं पाहिजे, विविध ठिकाणं एक्सप्लोअर केली पाहिजेत. त्यासाठी अशा नवनवीन ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या. तर हा आमचा भाऊ आहे, कुठून आलाय?
आम्ही श्रीरामपूर, शिर्डी श्रीरामपूर.
श्रीरामपूर. श्रीरामपूरवरून, शिर्डी श्रीरामपूर. ते कसा वाटला कायाकिंग?
एकदमच मस्त वा- मस्त वाटलं. खूपच रमणीय वातावरण आहे इथं.
बीच कसं वाटलो खवण्याचं?
हा बीच एकदम स्वच्छ आहे, सुंदर आहे आणि ही बोटिंग, राफ्टिंग एक नंबर.
अरे किती किती जण आलात तुम्ही?
आम्ही दहा जण आहे.
दहा जण मित्र, दहा जणांनी मजा घेतलीत.
एकदम मजा केली.
डायरेक्ट इथे म्हणजे कुठे आलो होतो पहिले?
पहिले आम्ही चिवला बीचला आलो होतो.
हां,
त्यानंतर त्यांनी सजेस्ट केलं आम्हाला का इथं जा, इथं भारी आहे.
इथे खवण्याला कायाकिंगला.
हा, मग त्यामुळे इकडं आलो.
ओके ओके. मग आता तुम्ही तिकडे गेल्यावर सजेस्ट करणार ना मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना?
हा, बिलकुल बिलकुल. नेक्स्ट टाइम आम्ही इथं येणार हो. मस्त आहे एकदम. इथं विला वगैरे भेटतात ना?
काय म्हणताय? हो हो हो, भेटतं सगळं.
विला विला.
आणि हे का तुमचे मित्र आहेत का?
हे आमचे मित्र आहे.
Okay okay, enjoy enjoy, thank you. आमच्या काकी आहेत. काकी, कसा वाटला खवण्या घेऊन?
अरे, मस्त वाटलं आहे. सर्वांनी एकदा तरी येऊन इकडे ग्राउंड मारून चांगली मज्जा करून जावे अशी माझी पण अपेक्षा आहे.
कायाकिंगचा अनुभव कसा वाटलो? कायाकिंग या फिरलात तो?
एकदम फर्स्ट क्लास होता, एकदम फर्स्ट क्लास.
काय म्हणतं, पर्यटक असत
वारा. होय, खूप असत ना.
खूप असत.
रविवार शनिवार खूप असत.
हे आता बरा पडतं ना कायाकिंगमुळे, आता चार पैसे गावतात.
होय होय, आता होय होय. हो चार.
तुमचा तो स्वतःचा ह्या काय कोण करता आणि मुलगो असता?
होय, स्वतःचा बिझनेस. हो, दहा योगेश लोणे हयलो डाय या सदाशिव पंचवीस गुपाचो अध्यक्ष.
योगेश, हा हा हा, कळलं कळलं. हो, काय सांगतो, भारी.
हो, तो बघ योगेश. तो बघ थंय.
बाकी आता ह्या बरा पडतं ना कायाकिंगमुळे?
होय, पंधरा दिवस आपले जातले बरे.
पंधरा दिवस बरे आता हो पावसाची.
पाऊस पाऊस म्हणजे पाऊस आधी काय ना.
आधी काय ना होता ना असा, या सुरू झाल्यामुळे आता बरा पडला
होय होय, नोव्हेंबरात सुरू झाला.
नोव्हेंबरापासून.
नोव्हेंबर, डिसेंबर आणि हे पाच महिने, सहा महिने चलयलो आपलं पोटा पाणी.
हां हां हां, होय होय होय. पर्यटक काय म्हणतात?
चांगला म्हणतात.
चांगला असं म्हणतात, खुश जातात. जेवण वगैरे देतात तुमचे?
होय होय, कृष्णलीला जेवणाची सोय केली, चायची हॉटेला केली.
जेवण वगैरे पण? हां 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 हां,
तीन चार हॉटेला चायची.
अच्छा,
या या दोन तीन दुकानं.
ओके. आता बरं वाटतं नाही बघून सगळी माणसं, पहिली इतकी माणसं नसायची, आता ह्या कायाकिंग सुरू झाल्यामुळे.
होय होय, बघून खूप येतो. नाही नाही, खूप येतो राहतो. हो.
चला चला, ठीक आहे, नमस्कार.
हं. हय त्यांची घे.
कोणची? हो, तुम्ही जाऊन येलात काय?
हो, जाऊन.
जाऊन येलात, कसा वाटला, कसं होतं एक्सपिरियन्स?
मस्त.
खंयसून येलात?
कु- कुडाळ.
कुडाळवर ना?
कुडाळ, अ, वेंगुर्ला, वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत, मालवण.
हां हां, येवा इकडे. सगळे मित्र असत काय?
होय.
स्पेशल दिवस काढून येलात
होय, ऑफिस ऑफिस एकाच ऑफिस.
एकदम. मग रिकमेंड करतात ना दुसऱ्यांका ही जागा, स्पॉट यो बीच? चला,
Thank you.
Welcome. तर स्थानिक युवक असत हे जे असं कायाकिंग आणि करतात, ते भावाशी कसा वाटतं आता कायाकिंग सुरू झाल्यापासून?
केल्याशिवाय यांका समजायचं नाही का हा, मस्त मस्त.
बरा वाटता?
चाल चांगलं.
रोजगार गावता? रोजगार नाही चालू आहे ना?
चालू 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 झाले बाबा.
म्हणजे आता पहिल्यापेक्षा बरा पडला ना. आधी असं काय एवढी माणसं किंवा पर्यटक एवढे यायचे ना या बीचला, तर आता एवढे सगळे पर्यटक येतात, कसं वाटतं काका?
खूप छान. खूप लोक हो.
खूप छान वाटतं. रोजगार निर्मिती होता.
खूप निर्मिती.
म्हणजे आधी पहिले युवक आपले बाहेर जायचे किंवा असे मासेमारीवरच अवलंबून राहायचा लागा, तर आता तुमका ह्या कायाकिंगचो पण एक आधार झाला.
मासेमारी काही लोकांनी बंद केली आणि काही लोकांनी हे चालू केलं.
काय कायाकिंगमुळे मासेमारी बंद केली आता. तुमचं स्वतःचा हा काय?
नाही, माझं नाही.
अच्छा, तुम्ही असे फिरा गेलात. आणि तुमचा हा काय?
नाही.
पण एवढे पहिली माणसं यायची का इकडे
नाही, हे फर्स्ट टाइम या वर्षी तर एवढी फर्स्ट टाइम.
या वर्षी कायाकिंगमुळेच?
काय की
कायाकिंगमुळे भरपूर हे झालं.
मग आता बरा वाटता, कसा वाटता एवढी माणसं येतात?
नाही, बरं वाटतं. गावाचं नाव पण हे झालं.
हो, भरपूर झालं.
गावाचं नाव पण येईल ना.
बरं वाटतं म्हणजे काय, खूप छान.
गावाचं नाव इला म्हणून बरा वाटता.
हो.
काय टाकणार चॅनल?
Super Sameer.
Super Sameer.
आलात का तुम्ही कायाकिंग करून? कसं होतं एक्सपिरियन्स?
एकदम मस्त.
खवणे beach कसं आहे?
एकदम मस्त.
पूर्ण गाव कुठचा?
आमचा रेडी.
कुठचा?
रेडी.
रेडीवर नाही इलात. मग परत येतात ना, रेकमेंड करशात ना मित्रांका, नातेवाईकांका?
हो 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 हो.
एकदम मजा येईल.
एकदम first class.
Okay okay, enjoy enjoy enjoy.
एक नवीनच experience. Thank you. तुझं युट्यूब चॅनल कुठलं आहे का?
Super Sameer.
Super Sameer, okay.
तर हय असतात आपली स्थानिक महिला असत आणि ते ह्या कायाकिंगच्या निमित्ताने सुद्धा काहीतरी एक त्यांचं सुद्धा थोडंसं बारीकसं व्यवसाय करतात, कवर वगैरे. काकी नाव काय तुमचा?
सांगू ना, नाव सांग मग तुझा.
का दोघांनी सांगा, कोणीही सांगला तरी चालेल.
तुझा सांग ना.
दीपाली.
नाव सांगा वरतून भांडण घालचे.
शुभांगी सुभाष.
तुमचा शुभांगी आणि तुमचा काय?
दीपाली दिगंबर.
तुमचा हा काय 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 भेटता?
हा. ते थंडा,
थंडा पाणी, मसाल्या पाकिटा, कवरा,
मोठ्यात मोठ्यात बोला, आवाज येणार नाही.
मोबाईलची कवरा, मसाला, गरम मसाला,
हां हां
थंड पाण्याचे बाटले.
थंड पाण्याचे बाटले.
हां, ह्या सगळ्या तुम्ही विकतात, जातात खपतात काय चांगल्या प्रकारे?
होय होय, गिरायक असलं तर
हां, आता या कायाकिंग सुरू झाल्यापासून चार पैसे गावत गावतात काय तुमका? बरं झाला ना या कायाकिंगचा?
होय, बरा झाला मग.
आधी पहिली एवढी गर्दी नाही होती खवण्याक ना.
नाही ना, अजिबात कोण ना, असे फिरांग यायचीच लोक.
हां, पण आता ह्यो सबंध बीच फुललेलो असता. मस्त मस्त. तर हे यांचं दुकान असं छोटंसं, तुमका जर कवर वगैरे म्हणजे पाण्यात जाताना कोणा काही कवरा वगैरे लावतात, मोबाईल भिजत नाही, कारण मोबाईल महागडी गोष्ट असतात, तर ते मोबाईलची कवरा असत, मग वाटतं मसाले पण असत, मसाले वगैरे असत आणि हे थंडा वगैरे म्हणजे कोल्ड्रिंक वगैरे पण असत, तर त्याचं तुम्ही आस्वाद घेऊ शकतात. हय इकडे पर्यटक गेलेले असतात आणि त्यांच्याशी पण आपण बोलूया. काय म्हणतात? नमस्कार, स्वागत आहे तुमचा.
नमस्कार.
कसं वाटलं या बीचवर खवण्याच्या?
मस्त, एकदम सुंदर.
कुठं येला तुम्ही? छोटी मुलगी बघा किती आनंद आनंद घेता, किती मजा करता ते. आणि ह्या आनंदासाठीच आपण आपले जे घरातलं पुरुष असतात किंवा जे वडील असतात ते मुलांच्या आनंदासाठी, आपल्या फॅमिलीच्या आनंदासाठीच सगळा करत असतात आणि तो आनंद अशा प्रकारे आपण अशा या बीचवर घेऊन घेऊ शकतो. तर अं, कसा वाटलं तुमका ह्या बीचवर?
एकदम सुंदर, एकदम छान.
कायाकिंग करून इलात?
हो, आत्ता जस्ट आलो.
कायाकिंगचा अनुभव कसा होतो?
एकदम बेस्ट.
कायाकिंगचा आतमध्ये जो नजारो असा ना, आतमध्ये गेल्यावर तो किती भारी, म्हणजे शब्दात वर्णन करू शकत नाही अशा प्रकारचा तो नजारो असा.
हा, मस्त आहे. बरोबर बरोबर, एकदम मस्त.
तर त्याच्याबद्दल काय सांगताल?
ते असं केरलाचं बॅकवॉटर्स असतं त्याच्या टाईप आहे.
नक्कीच नाही, म्हणजे इथलं कोकणात आपल्या असं आहे सिंधुदुर्ग असं वाटत नाही ते.
बरोबर. आता आम्ही दरवेळी येऊ इकडे.
निश्चित.
मस्त आहे एकदम.
स्वागत आहे, स्वागत आहे. Enjoy.
Thank you.
Thank you, welcome.
तुमचं हे तर सांगा.
Super Sameer. हो ते येणं, हो मस्त आहे. पूर्ण फॅमिली सोबत आलेले आहेत. तिकडे सुद्धा पर्यटक आहेत, महिला आहेत, त्यांना पण आपण विचारूया, चर्चा करूया यांच्याशी सुद्धा. नमस्कार ताई, कुठून आलात? कसालवरून. पूर्ण ग्रुप आलाय तुमचं. कसाल म्हणजे आमचे मालवण आहे, तुमका मराठी. हा, गेट टुगेदर, वा रे वा. गेट टुगेदर एकदम स्पेशल करूया आम्ही सुद्धा ब्लॉगमध्ये टाकून का. कसं वाटलं या बीचवर? कायाकिंगला जाऊन इलात? सगळ्यात जास्त काय आवडला याचा? बोटिंग केलं आता. हे दृश्य आतमध्ये नजारो भारी आहे ना, तो सीन भारी आहे आतमध्ये. ओके, एन्जॉय करा. Thank you. चाप्यात अडकलात काय? तो अडकासाठीच बनवला, वेगळा अनुभव. आयुष्यात अडक अडकलो कधी तर कसं बाहेर पडावं ह्या कळा ना त्याच्या आधी.
एन्जॉय.
ओके, एन्जॉय करा, एन्जॉय करूसाठीच असा या.
होय. तर मंडळी, हो तो खवण्याचो आपलो किनारो आणि कायाकिंगमुळे हयसर काया पालट झालेलो असं पूर्णपणे. तर व्हिडिओ तुम्ही बघितलात, सबस्क्राईब चॅनल करून नसेल तर करून घ्यावा, फॉलो करून नसशात तर फॉलो करून घ्यावा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सगळ्यांका दाखवा आपल्या सिंधुदुर्गात, आपल्या कोकणात किती भारी हयसर पर्यटनासाठी वाव असा आणि किती भारी स्पॉट असत हे दाखवून द्या सगळ्यांका. मी होते आणि माझ्यासोबत कॅमेरामॅन म्हणून मध्ये मध्ये माझं पुतणू पार्थने काम केलेलं असा. तर दोघांच्या वतीने व्हिडिओ बघण्यासाठी thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.